जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, आज महापूर येतोय आणि तो महासागराला जाऊन मिळणार आहे. तुम्ही म्हणाल महापूर म्हणजे काय? सांगण्याचं तात्पर्य आहे, एक ऊसतोड कामगाराचा मुलगा ज्याच्याकडं दोन एकरसुद्धा जमीन शिल्लक नाही आहे, साधारण कुटुंबातला, घरावर शिमटाची चार पत्र असणारा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील मुंबईला येतोय. कित्येक लोकांनी, विशेषतः ज्याच्या चष्म्याची काच रोज बदलावी लागते, ते कसं नाव ठेवले कोण गुणरत्न सदावर्ते ते त्यांनाच माहीत, पण गुण असावे तर संघर्ष योद्ध्यासारखे. नाव गुणरत्न आणि काय किंचाळतो जरांग्या जरांग्या, मुंबईत पाय ठेवू देणार नाही. अरे बाबा, न किंचाळता न बोलताही जरांगे पाटील मुंबईत पाय ठेवणार. दिली आहे न्यायालयाला सुद्धा परवानगी द्यावी लागली आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे. काही लोक म्हणतात, उदाहरणार्थ स्वतःला प्राध्यापक म्हणून घेणारे, त्या जरांगेला आरक्षणातलं काय कळतं, त्याला लॉजिक आहे का, त्याला बुद्धी आहे का? त्या बुद्धिमानांची मला कीव येते आणि सांगावं वाटतंय, स्वतःला स्वयंघोषित ओबीसी नेता किंवा स्वयंघोषित प्राध्यापक कुण्या विद्यापीठाचे आपल्याला माहीत नाही बरं का, पण प्राध्यापक म्हणून घेणारे हाकेजी, थोडा विचार केलाय का? कधी म्हणता शरद पवारांचं पाठबळ आहे, कधी म्हणता एकनाथ शिंदेचा माणूस आहे, कधी म्हणता अजित पवाराचाही सपोर्ट आहे, तर कधी म्हणता उद्धव ठाकरेचाही पाठिंबा आहे. पाठिंबा कुणाचाही नाही, पाठिंबा आहे फक्त एकाच गरजवंत मराठ्यांचा. आणि लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, पाटलांनी याआधी बी सांगितलंय, त्यांना हिंदी बोलता येत नाही, पण ते म्हणले होते चटणी भाकर लेंगे, कांदा लेंगे, पिठला लेंगे, दसमी लेंगे और बंबई जाएंगे, डामरी डामरी से जाएंगे. तेव्हा लक्षात घ्या, आज परिस्थिती पहा, प्रत्येक टेम्पो पहा, ट्रक पहा, आयसर पहा, क्रुझर पहा, प्रत्येक गाडीमध्ये चटणी मिठापासून तेल, शेगडी, पिठलं, भाकरी, टचणी, चटणी, ठेचा हाच प्रकार दिसतो. मीठ मोहरीपासून ते गॅस, शेगडी, तवा, लाटणं सगळ्या गोष्टी दिसतात. कारण गरजवंत मराठा जेव्हा कुठल्या कामगिरीवर कामगिरीवर निघतो तेव्हा छत्रपतीचे विचार डोक्यात ठेवून निघतो. प्रत्येकाच्या गाडीमध्ये आज जवळजवळ एक महिनाभर पुरेल एवढं सुकं अन्न आणि शिदा सोबत घेतला, पाण्याचे जार सोबत घेतले. एवढंच नाही तर या गरजवंतांची अवहेलना होऊ नये म्हणून मुस्लिम समाज, दलित समाज, ओबीसी समाज, धनगर समाज जागोजागी पाणी वाटप करतोय, कोणी खिचडी वाटप करतोय, कोणी भेटेल ते सुक्का अन्न देण्याचा, फळ देण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा जरांगे पाटील यांना उगाच संघर्ष योद्धा म्हणत नाहीत आणि स्वतःला संघर्ष योद्धा म्हणून घेण्याची हौस हाकेसारख्या स्वतःला प्राध्यापक म्हणवणाऱ्या व्यक्तींनी करून घेऊ नये. संघर्ष योद्धा त्यालाच म्हणतात ज्याच्या हाकेवर कोट्यावधी समाज गोळा होतो. विचार जर केला तर आताच्या क्षणाला पाच वाजेपर्यंत जी माहिती आमच्यापर्यंत पोचली त्या माहितीनुसार आणि त्या रिपोर्टनुसार, विशेष मीडियाच्या रिपोर्टनुसार, काही विश्लेषकांच्या रिपोर्टनुसार साठ ते पासष्ट लाखाचा आकडा मराठा आंदोलनकर्त्यांचा गाठला आहे. तुम्ही भूल केली, तुम्हाला वाटलं गणपती उत्सव आहे, महालक्ष्मी आहेत, मराठा समाज एकवटणार नाही, पण तसं होत नाही. जो नेक असतो, इमानी असतो, स्वाभिमानी असतो, निस्वार्थी असतो, त्याच्या पाठीमागे समाज हा खंबीर उभा असतो. आणि विशेष सांगायची गोष्ट, हा मराठा समाज जेव्हा घराच्या बाहेर पडतो तेव्हा पुढच्या महिना नाही दोन महिन्याचं नियोजन करून निघत असतो.
आणि छातीचा कोट करून सुद्धा निघत असतो. हे आंदोलन कुणाच्या वडापाववर, कुणाच्या दलालच्या बिस्किटावर, कुणा दिलेल्या गाडीवर, डिझेल पाण्यासहित व्यवस्था करा, फाईव्ह स्टारमध्ये फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवायला बोलवा, असं नाही. हा समाज रस्त्याच्या कडेला बसून जेवतोय, वाहनात जेवतोय, आहे ती पिठल्या भाकरी दशमी खातोय, पण मुंबईला जातोय, हेही लक्षात असू दे. आणि मनोज जरांगे पाटील जे लढतात त्यात स्वार्थ नाही, केवळ आणि केवळ समाजासाठी. आणि त्यांचं विशेष, त्यांच्यामध्ये एक विशेष आहे, ते कधीही कुठल्याही जातीच्या विरोधात नाहीत. म्हणूनच आज रस्त्यावर ओबीसी बांधव आहेत त्यांचा सत्कार करण्यासाठी. ओबीसी महिला आहेत त्यांना ओवाळत आहेत, मुस्लिम लोक आहेत पाणी वाटतायत, पंक्चर काढतायत, दलित आहेत खिचडी फळं वाटतायत, धनगर आहेत वाटेल ती सेवा करायला तयार आहेत, पाटलाचं स्वागत करायला तयार आहेत. कारण असा नेता, असा संघर्ष योद्धा होणे नाही. त्या माणसाच्या अंगामध्ये रक्ताचा थेंब राहिला नाही. ते काही स्वतःच्या घरावर स्लॅब पडावा म्हणून, एखादा two B H K three B H K flat मिळावा म्हणून, किंवा एखादी फॉर्च्युनर मिळावी म्हणून, किंवा एखादं पद मिळावं, मंत्रिपद मिळावं, आमदार मिळावं, खासदार होता यावं म्हणून नव्हे, तर गरजवंत मराठ्यासाठी, गरिबासाठी आरक्षण मिळावं आणि लेकरं सुखी समाधानी व्हावे ही इच्छा. जरी स्वतः ऊसतोड कामगाराचा मुलगा असले, जरी स्वतः भूमिहीन होण्याच्या मार्गावर असले, तरी समाजाप्रती असलेलं प्रेम आणि समाजाला मानलेलं मायबाप ही त्याची आठवण आहे. म्हणूनच समाजाने डोक्यावर घेतलंय आणि एका हाकेवर सणासुदीच्या काळामध्ये शिस्तबद्ध पद्धतीने रोडच्या एका साईडने येणार जाणाऱ्याला कुठलीही अडचण न करता शिस्तप्रिय पद्धतीत कुठलीही नारेबाजी न करता घोषणा एकच, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, एक मराठा लाख मराठा, मनोज जरांगे आगे बढो हम तुम्हारे साथ है. या व्यतिरिक्त कुठलीही उणी दुनी निघणार नाही, कुणावरही अटॅक होणार नाही. तेव्हा माननीय सरकारला आणि गृह खात्याला हात जोडून विनंती आहे, खूप मोठा समाज येतोय, अत्याचार करू नका, मागची चूक पुन्हा होऊ देऊ नका, आलेल्या संधीचं सोनं करा आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा कायमचा मिटवा, तडजोड काढा आणि मराठ्यांना न्याय द्या. अन्यथा तुम्ही कितीही सुनामीनं खुर्चीवर बसले असाल तरी खुर्ची डळमळीत होऊ शकते. हा मराठ्यांचा सागर महासागराला येऊन मिळतोय हे लक्षात असू द्या. हुजूर मराठे आ गए हे ध्यानात ठेवा. ती गत होता कामा नये आणि गरजवंत मराठ्यांच्या मुलाबाळांच्या अन्नात विष कालवण्याचं काम कृपया कुणीही करू नका. मनोज जरांगे पाटलाला जपा. स्वार्थासाठी लढणारा नेता नाही तर समाजासाठी लढणारा नेता आहे. कुणाच्या सु शिफारीवर, कुणाच्या बोलण्यावर, कुणाच्या सांगण्यावर हे आंदोलन होत नाही. तर हे गरजवंत मराठ्यांच्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी, स्वाभिमानासाठी आणि त्यांच्या खालावलेल्या परिस्थितीसाठी, त्यांच्या गळ्याला लागणाऱ्या फाशीसाठी हे आंदोलन आहे. ते सोडवा. आणि मुख्यमंत्र्याला एक विनंती आहे, मुख्यमंत्री साहेब उघडा बळे डोळे बघा नीट. तुम्ही जे सोडलेले दलाल आहेत, स्वतःला शहाण्णव कुळी म्हणणारे तुमचे प्रवक्ते नितेश राणे साहेब, ते चित्रा वाघ, ते प्रसाद लाड, प्रवीण दरेकर आणि दलालावर चालणारे हाके सर, वाघमारे सर, ती एक बोचरी स्त्री, जास्त बोलू नये स्त्रियांबद्दल, पण यांना आवरा आणि मार्ग काढा आणि मराठ्यांना आरक्षणामध्ये सामावून घ्या. संधीचं सोनं करा. तुम्ही कुठल्या जातीचे असाल आम्हाला माहीत नाही, पण तुम्ही या राज्या या राज्याचे राजे आहात, या राज्याचे प्रमुख आहात. तुम्ही ज्यावेळेस शपथ घेतली त्यावेळेस तुम्ही म्हणालात, मी कुठल्याही समाजाविषयी मनात ममत्वभाव व आकसभाव ठेवणार नाही. तेव्हा आता आकसभाव काढा, ममत्वभाव काढा आणि सर्वांसाठी सारखं काम करून मराठा आणि ओबीसी एकच आहे ही मागणी मंजूर करा आणि मराठ्यांना न्याय द्या. तुर्तास जय जिजाऊ. पण सर्वांना सूचना आणखी एकदा सांगतो की सर्व मरा मराठा समाजाच्या बांधवांनी जे कोणी पाहत असतील त्यांनीसुद्धा आपलं शिस्तप्रिय आंदोलन करा आणि समाजाची मानहानी होऊ देऊ नका, कुठेही गालबोट लागू देऊ नका. जय जिजाऊ.